मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
चला.
तोच गाडा.
घे. भाजीपाला उचल, बाजूला बाजू उचला पटकन. चला.
नाशिक महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाची अशोकनगर भाजी बाजाराबाहेर धडक कारवाई. नाशिक महानगरपालिकेने कैलासवासी पंढरीनाथ नागरे भाजी मार्केट उभारले आहे, तरीसुद्धा काही भाजी विक्रेते या मार्केटच्या बाहेर बसतात. रस्त्याच्या कडेला बसल्यामुळे वाहतुकीची कोंडी होते. नाशिक महानगरपालिकेचे अधिकारी तानाजी निगळ आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आज सायंकाळी अशोकनगर भागामध्ये या भाजी विक्रेत्यांविरुद्ध धडक कारवाई केली.
चला ए, पाणीपुरी गाडा काढ, चल ये बाजूला. ए, याची खुर्च्या का रे?
नाशिक महानगरपालिका अतिक्रमण विरोधी पथकाच्या या कारवाईमुळे भाजी विक्रेत्यांची धावपळ उडाली. या पथकाने भाजी मार्केटबाहेर बसणाऱ्या भाजी विक्रेत्यांचा भाजीपाला जप्त केला. वृत्तसंकलन आकाश बकरे, विशेष प्रतिनिधी, सन्मान न्यूज. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.